नमस्कार मित्रांनो, संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस बाबत अत्यंत महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाचं एक परिपत्रक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस बाबत अत्यंत महत्त्वाचं एक परिपत्रक निर्गमित झालेलं आहे आणि त्या परिपत्रकानुसार आधार validate नसलेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत काय होणार आहे, काय करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती त्या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस बाबत अत्यंत एक महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे आणि त्यानुसार आधार validate नसलेल्या विद्यार्थ्यांचं काय होणार आहे, कसं करायचं आहे याबाबत सविस्तर मार्गदर्शक सूचना त्या परिपत्रकामध्ये दिलेल्या आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, शिक्षण विभागाचं अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक संच मान्यतेबाबत दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस ला निर्गमित झालेलं आहे. तर बघा, तेवीस नऊ दोन हजार चोवीसचं हे पत्र आहे महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाचं. तर संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेणार आहोत इथे. तर बघा, प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व आणि शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई पश्चिम उत्तर दक्षिण. आणि विषय बघा, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, शाळेतील दिनांक तीस नऊ दोन हजार तेवीस रोजी पटावर असलेल्या परंतु आधार अवैध ठरलेल्या विद्यार्थ्यांची पडताळणी करून संच मान्यतेसाठी विचारात घेण्याबाबत अत्यंत महत्त्वाचा मुद्दा धरून हे परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. महत्त्वाचा विषय धरून हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे आणि यामुळे आपल्या संच मान्यतेसाठी बरीचशी मदत होणार आहे. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती सविस्तरपणे जाणून घेऊ. तर बघा, सरल प्रणाली अंतर्गत राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांचा संच मान्यता ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतात. माननीय मंत्री महोदय यांच्या समवेत दिनांक एकोणवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत दिलेल्या निर्देशानुसार तीस नऊ दोन हजार तेवीस रोजी स्टुडंट पोर्टलवर असलेल्या विद्यार्थ्यांपैकी आधार वैध असलेली विद्यार्थी संख्या विचारात घेऊन सन दोन हजार तेवीस चोवीस ची संच मान्यता अंतिम करण्यात आलेली आहे. तथापि विद्यार्थ्यांच्या नावातील तफावतीमुळे अन्य कोणत्याही कारणास्तव विद्यार्थी अवैध ठरत असतील अथवा काही विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड उपलब्ध नसतील व या विद्यार्थ्यांमुळे शाळेतील सन दोन हजार तेवीस चोवीसच्या मंजूर पदावर विपरीत परिणाम होत असेल तर अशा शाळा तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी यांच्याकडे या प्रकारच्या विद्यार्थ्याच्या नावाचा यादीसह अर्ज करतील व शा शाळांच्या बाबतीत संबंधित गट शिक्षणाधिकारी हे अशा विद्यार्थ्यांपैकी जे विद्यार्थी वर्गात नियमित उपस्थित असतील अशा विद्यार्थ्यांची शिक्षण विस्तार अधिकारी व केंद्र प्रमुख यांच्याकडून याबाबतची योग्य ती खात्री करतील व त्यांच्या पडताळणीमध्ये नियमित असलेले विद्यार्थी संच मान्यतेसाठी विचारात घेतले जातील. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असणार आहे मित्रांनो हा. विद्यार्थ्यांची पडताळणी करताना खालील बाबीची खात्री करावी.
नाव, लिंग किंवा जन्मतारीख जुळत नसलेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत अशा विद्यार्थ्याची शाळेत असलेली नोंद व विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष शाळेत उपस्थित असल्याची खात्री करून व सदर विद्यार्थी जवळपासच्या अन्य शाळेमध्ये दाखवले गेले नाहीत याची शहानिशा करून असे विद्यार्थी संबंधित शाळेच्या संच मान्यतेकरिता ग्राह्य धरण्यात यावे. ज्या विद्यार्थ्याची आधार क्रमांकासाठी नोंद केलेली आहे अथवा आधार कार्ड उपलब्ध नाही असे विद्यार्थी संबंधित शाळेत नियमित येत असल्याची व सदर विद्यार्थी जवळपासच्या अन्य शाळेमध्ये दाखल केलेले नाही याची तसेच आधार कार्ड तयार होऊ शकले नाही याची शहानिशा करून असे विद्यार्थी संच मान्यतेस ग्राह्य धर धरण्यात यावे. त्यानंतर आहे, शाळेतील विद्यार्थी डुप्लिकेट असल्याचे स्टुडंट पोर्टल दर्शवित असेल तर असा विद्यार्थी नेमका कोणत्या शाळेत शिकत आहे याची क्षेत्रीय यंत्रणेकडून खात्री करून योग्य त्या शाळेत सदर विद्यार्थ्याची नोंद करणे. त्यानंतर शाळेकडून अर्ज प्राप्त झालेल्या प्रत्येक शाळेत संबंधित शिक्षण विस्तार अधिकारी केंद्रप्रमुख यांनी समक्ष भेट देऊन अर्ज केलेल्या विद्यार्थ्याची माहिती तपासण्यात यावी व मुख्याध्यापकांनी अर्ज केलेले प्रत्येक विद्यार्थी संच मान्यतेत धरण्यासाठी पात्र आहेत किंवा नाही याची खात्री करावी. ज्या शाळांची किमान नव्वद टक्के विद्यार्थी शाळांनी आधार वैध केलेले आहेत त्याच शाळेतील उर्वरित विद्यार्थ्यांबाबतची त्यांच्या अडचणी लक्षात घेऊन पडताळणी करण्यात यावी. आधार इनव्हॅलिड, अनप्रोसेस्ड, आधार क्रमांक नसलेले विद्यार्थी शाळेत नियमित येत अस असल्याचे विविध बाबी लक्षात घेऊन खात्री पटल्यानंतरच त्या संच मान्यतेसाठी ग्राह्य धरण्यात यावे. सदर सुविधा सात दहा दोन हजार चोवीस पर्यंत उपलब्ध राहील. आवश्यक ती पडताळणी केल्यानंतर संबंधित शाळेच्या गटशिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनवर सदर विद्यार्थ्यांना संच मान्यतेसाठी विचारात घेण्याबाबत योग्य ती सुविधा उपलब्ध करून दिली जाईल अथवा सदर अहवालाच्या आधारे सदर विद्यार्थ्यांना विचारात घेऊन संच मान्यता दोन हजार तेवीस चोवीस करण्यात येतील. उक्त नमूद केल्यानुसार शालेय विद्यार्थी विद्यार्थ्यापैकी ज्याचे आधार अवैध ठरलेल्या व आधार कार्ड नसलेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत योग्य ती खात्री करून पुढील आवश्यक ती कार्यवाही करावी. अत्यंत महत्त्वाचे परिपत्रक आहे मित्रांनो. शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांच्याकडून हे निर्गमित झालेलं आहे. तर बघा, याबाबत एक प्रमाणपत्र सुद्धा इथे दिलेलं आहे, त्या प्रमाणपत्राची माहिती आपण बघू. तर बघा, प्रमाणपत्र आम्ही खाली स्वाक्षरीकरण प्रमाणित करतो की शाळेचे नाव तिथे येणार आहे, केंद्र, तालुका, जिल्हा येणार आहे, युडायस क्रमांक येणार आहे आणि या शाळेस दिनांक सक्षम भेट दिली असता आधार क्रमांक नसलेले विद्यार्थी, आधार क्रमांक इनव्हॅलिड ठरलेले, अनप्रोसेस्ड असलेले विद्यार्थी शाळेत उपस्थित असल्याचे व नियमित असल्याबाबतची खात्री केली असून सदरचा तपशील खालील प्रमाणे आहे. तपशील असणार आहे तीस नऊ दोन हजार तेवीस रोजीची पटसंख्या स्टुडंट पोर्टलनुसार विद्यार्थी संख्या तिथे येणार आहे, आधार क्रमांक व्हॅलिड विद्यार्थी संख्या, आधार क्रमांक इनव्हॅलिड विद्यार्थी संख्या, आधार क्रमांक अनप्रोसेस्ड विद्यार्थी संख्या, आधार क्रमांक नसणारे विद्यार्थी संख्या.
रकाना क्रमांक तीन ते पाच पैकी नियमित येणारे विद्यार्थी संख्या, त्यानंतर रकाना क्रमांक तीन ते पाच पैकी नियमित न येणारे विद्यार्थी संख्या आणि रकाना क्रमांक दोन व सहा नुसार एकूण संच मान्यतेसाठी पात्र विद्यार्थी संख्या, तरी एकूण अक्षरी विद्यार्थी संच मान्यतेसाठी ग्राह्य धरण्यात यावे. केंद्र अंतर्गत शाळेमध्ये दुबार नोंद नसल्याची खात्री करण्यात आलेली आहे. सदरील विद्यार्थी संख्या चुकीची आढळून आल्यास याची सर्वस्वी जबाबदारी आमची राहील व होणाऱ्या कार्यवाहीस आम्ही पात्र राहील. संबंधित बीटाचे विस्तार अधिकारी, संबंधित केंद्र प्रमुख यांची स्वाक्षरी तिथे असणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत ही महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती असणार आहे संच मान्यतेबाबत. तर खूप चांगली अशी सुविधा आता देण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचे काही कारणास्तव जर आधार क्रमांक नसतील, आधार कार्ड नसतील, तर त्यांच्या त्यांच्यासाठी सुद्धा संच मान्यतेसाठी ते सुद्धा विद्यार्थी विचारात घेतले जाणार आहे खालील नियम व अटीनुसार. तर मित्रांनो, या पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. आणि या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिक्षण विभागाच्या अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.